नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या the life of Mumbai या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी सर्वांचा लाडका तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं ती म्हणजे जी आपली पदयात्रा शिर्डीला गेली होती, त्या शिर्डीच्या साई पालखीचा व्हिडिओ बघितला होता. त्याच्यानंतर तीच साई पालखी ज्यावेळी शिर्डीहून परत आली त्याच्या साई पालखीचा मिरवणुकीचा व्हिडिओ बघितला होता. तर आज आहे साई भंडारा. तर आपण आज बघणार आहोत साई भंडाऱ्याचा हा व्हिडिओ, साई भंडाऱ्याकडे. आणि आता आपण प्रथम दर्शन घेऊन यायचं ते साईबाबाच्या मंदिराचे. चला तर आपण जाऊया आता साईबाबाच्या मंदिराकडे. तर बघा, साई मंदिराकडे जाण्यासाठी अशा प्रकारे व्यवस्था केली आहे. बघा, मंदिराजवळ आल्यानंतर अशा प्रकारे हे डेकोरेट केलेले आहे. छान असे हा गेट उभा केलेला आहे आणि त्याच्या दोन्ही साईडला आहे ते गजमुख. बघा, चला तर आपण जाऊया आता मंदिराच्या आतमध्ये. हे बघा, मंदिरा साईडच्या अशा प्रकारे फुलांनी उत्तम सजवलेलं आहे. मंदिराच्या आत आल्यानंतर समोर साईबाबांची मूर्ती दिसते, एकदम छान सजवलेली आणि फुलांनी आरस घातलेली ही मूर्ती. बघा, अशा प्रकारे समोर ही साईबाबांची मूर्ती आहे आणि आपण साईबाबाचे आता दर्शन घेत आहोत. छान अशी मूर्ती सजवून मूर्तीच्या साईडला पण आणि मूर्तीच्या आजूबाजूला पण फुलांनी मस्त प्रकारे सजावट केलेली आहे. आणि हे साईबाबाचे रूप बघून आपण बाहेर पडलो आणि बाहेर पडल्यानंतर अशा प्रकारे पूर्ण मंदिरामध्ये फुलांच्या मालांनी सजावट केलेली आहे. आणि हे सत्यनारायणाच्या पूजेचे आयोजन केले होते, तर हे सत्यनारायणाच्या तशी आपण पाया पडून पुढे बाहेर पडलो. आणि साईबाबाचे दर्शन घेतल्यानंतर आपण जाऊया आता या साईबाबाचा भंडारा आहे त्याची जी अरेंजमेंट किंवा त्याचे डेकोरेशन कसे केले त्याच्याकडे. तर तुम्हाला मी दाखवतो की डेकोरेशन कशा प्रकारे केलेलं आहे ते. तर चला आपण हे डेकोरेशन बघूया.
तर बघा या साई भंडारचे डेकोरेशन कशा प्रकारे केलेले आहे ते एकदम उत्तम आणि छान प्रकारे अशा प्रकारे हे डेकोरेशन केलेले आहे. तर बघा एकदम उत्तम प्रकारे आणि एकदम छान असे डेकोरेशन आहे. तर चला तर जाऊन आपण मंदिराच्या आतमध्ये. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर बघा अशा प्रकारचे इथे चलचित्र आहेत. सर्वप्रथम आहे ते नारद मुनी, नंतर सीतामाता आणि मध्यभागी आहे ते बजरंगबली हनुमान आणि हनुमानाच्या हातामध्ये आहे ते प्रभू श्रीराम. बघू शकता तुम्ही प्रभू श्रीरामाची ही मूर्ती. बघा मंडपामध्ये कशा प्रकारे सजावट केलेली आहे ते. इकडे लक्ष्मण आणि त्याच्या साईडला उभे आहेत ते भगवान विष्णू. तर बघा पूर्ण कशा प्रकारे हे डेकोरेशन केलेलं आहे ते आणि खास करून हे चलचित्रांचे आयोजन केलेलं आहे ते श्री श्रद्धा सबुरी मंडळ JP नगर यांच्याकडून. चला तर आपण जाऊन या आता जे साई भंडारचा महाप्रसाद ठेवलेला आहे त्या महाप्रसादाचा कशा प्रकारे आयोजन केलेलं आहे का कशा प्रकारे अरेंजमेंट केलेली आहे त्याच्याकडे तर तुम्हाला दाखवतो.
इधर रह के फोन करता है.
हे बघा इकडे अशा प्रकारे इकडे अरेंजमेंट केलेली आहे.
इकडे आपली साई पालखी निघालेली आहे, तर आपण जाऊया आता साई पालखीकडे. म्हणजे साई पालखी आमच्या JP नगरमध्ये फिरत आहे, तर आपण आता साई पालखीकडे जाऊया. बघूया साई पालखी कुठपर्यंत आलेली आहे ती. तर बघा सर्व इकडे असं आहे, रांगोळ्या काढलेल्या आहेत आज. तर बघा प्रत्येकाच्या घरासमोर अशा प्रत्येकाने अशा रांगोळ्या काढलेल्या आहेत साई पालखीच्या स्वागतासाठी. आज JP नगर पूर्ण सज्ज झालेलं आहे आणि ही साई पालखी खालच्या साईडला आहे. म्हणजे तर घरोघरी साई पालखीचे अशा प्रकारे स्वागत केले जाते आणि साईचे पूजन करून किंवा साईचे आरती करून साईला ओवाळून अशा प्रकारे प्रत्येकजण आपल्या मनोकामना पूर्ण करतात. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इकडे साई पालखी सर्वांच्या घरोघरी मिरवत आलेली आहे. तर साई पालखी सर्वांच्या अशा घरोघरी फिरत आहे आणि सर्वजण आपल्या परीने साई पालखीचं दर्शन घेत आहेत आणि साई पालखीला आरतीची ओवाळणी करत आहेत. तर बघा अशा प्रकारे साई पालखी आता एक खालच्या साईडला आहे, म्हणजे माझ्या घराच्या जवळ आलेली आहे.
तर आमच्या घराजवळ आल्यानंतर आम्ही पण साई पालखीची पूजा केली. बघा, अशा प्रकारे तशी आमच्या पण घरातून साई पालखीची पूजा चालू आहे. नंतर थोडा वेळ मी पण साई पालखी खांद्यावर घेऊन पुढे निघालो आणि अशा प्रकारे हा साई पालखीचा मान मी पण घेतला.
मंदिरात आता ठेवणार.
साईनाथ महाराज की जय. ओम साई जय साई, ओम साई जय साई, ओम साई जय साई, साईनाथ महाराज की जय.
तर साई पालखी आता मंदिराच्या जवळ आली आहे आणि आता ही साई पालखी आता सर्व JP नगर फिरून झालेलं आहे आणि आता ही साई पालखी मंदिरामध्ये ठेवली जाणार. सर्वांच्या दर्शनासाठी ही साई पालखी आता अशा प्रकारे मंदिरामध्ये ठेवली जाते. तर तुम्ही बघू शकता, आता ही साई पालखी मंदिरामध्ये चालली आहे ती.
तर साई पालखी अशा प्रमाणे मंदिरामध्ये पोहोचलेली आहे. आता आपण जाऊया साई भंडाराच्या महाप्रसादाकडे. तर तुम्ही दाखवतो की साई प्रसादाचा महाभंडारा आता कशा प्रकारे आयोजित केलेला आहे तो आणि या भंडारामध्ये काय काय आहे ते. तर चला तुम्हाला दाखवतो. तर बघा इकडे अशा प्रकारे प्लेटचं आयोजन केलेलं आहे. आणि साईराम
काय घ्यायचंय?
बघा इकडे आहे भाकरी,
काय समीर इकडे.
पुढे आहे भात, नंतर पिठलं, त्यानंतर आहे मिक्स भाजी, इकडे दाल आहे, अजून एक मिक्स भाजी आहे, स्वीटमध्ये जिलेबी आहे आणि लोणचं. अशा प्रकारे इकडे महाप्रसादाचा आयोजन केलेलं आहे, म्हणजे साई भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की किती साई भक्त या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी येत आहेत ते. आणि इकडे महिलांसाठी पण एक अलग लाईन आहे, म्हणजे महिलांसाठी साई प्रसादाचा लाभ घेण्यासाठी एक अलग व्यवस्था केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे की महिला पण साई प्रसादाचा लाभ घेत आहेत, म्हणजेच या साई भंडाऱ्याचा लाभ घेत आहेत. आणि अशा प्रकारे हे साई भोजन सर्वजण करत आहेत. तर बघा किती लाईन आहे ते आणि कशा प्रकारे या साई भंडाऱ्यामध्ये गर्दी आहे ते बघू शकता तुम्ही. सर्व ठिकाणी या साई भोजनाचा म्हणजे साई भंडाऱ्याचा सर्व साई भक्त लाभ घेत आहेत. आणि ही लाईन बघा किती आहे ती. जसं जसं टायमिंग वाढत जातं त्यानुसार ही गर्दी वाढत जाते. तर तुम्ही बघू शकता की हे पूर्ण मंडप आता साई भोजनासाठी म्हणजे साई भंडाऱ्याच्या भोजनासाठी पूर्णपणे भरून गेलेलं आहे. खूप गर्दी वाढलेली आहे इकडे.
तर बाहेर आल्यानंतर बाहेर पण मंदिरामध्ये साई पालखीच्या आणि साईबाबाच्या मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी अशा प्रकारची लाईन आहे. बघू शकता तुम्ही ही लाईन किती आहे ती. बघा, ही भोली मोठी रांग लागलेली आहे आता. आणि ही लाईन आहे ती आतमध्ये साईबाबाच्या महाभोजनाची, म्हणजेच महाप्रसाद घेण्याची. बघा किती लाईन आहे ते. तर जवळजवळ या साई भंडाऱ्याचे हे 28वे वर्ष आहे आणि या सर्व साई भंडाऱ्याचे आयोजन करते ती श्री श्रद्धा सबुरी मित्र मंडळ, JP Nagar, Nepean Sea road, Mumbai. आणि या साई भंडाऱ्याचे सर्व श्रेय जाते ते सर्व साई भक्तांना आणि साई पदाधिकाऱ्यांना, जे या मंडळाचे जे पदाधिकारी आहेत त्यांना याचे श्रेय जाते, जे असे भव्य आयोजन करतात आणि अशा प्रकारे हा महाप्रसादाचा लाभ सर्व साई भक्तांना देतात आणि या आपल्या भंडाऱ्याची शोभा वाढवतात. तर बघू शकता तुम्ही की हा भंडारा कशा प्रकारे आहे आणि त्याचे स्वरूप बघा किती मोठ्या प्रमाणात आहे ते आणि येणाऱ्या साई भक्तांचा ची गर्दी किती आहे ती बघा. तर दरवर्षी अशा प्रकारे साई पालखी आल्यानंतर असा साईबाबांचा हा भंडारा होत असतो आणि याचे खास आयोजन करते ते आमचे हे मंडळ आणि त्याचे सर्व पदाधिकारी. तर बघा की आता किती गर्दी आहे ती आणि या महाप्रसादाचा किती साई भक्त लाभ घेत आहेत तो. अशा प्रकारे खूप आता गर्दी झालेली आहे या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी. साई भोजनाचा लाभ घेतल्यानंतर मी निघालो जे या भंडाऱ्यामध्ये खास आकर्षण ठेवलेले होतं ते म्हणजे साई भजन. तर चला तुम्हाला दाखवतो मी की आता हे साई भजन कशा प्रकारे आहे ते. चला तर आपण जाऊया आता या साई भजनाकडे.
लिंबाच्या पानात.
अन बाई ग साई दिसतो ग लिंबाच्या पानात.
तर आजचा हा साई भंडाराचा व्हिडिओ आणि त्याचे आयोजन, त्याचे डेकोरेशन आणि त्याच्यासोबत ठेवलेले होते ते हे साई भजनचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये मला ओम साईराम असे लिहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आजचा हा साई भंडाराचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.